कडक ऊन आणि उष्णतेपासून झटपट आराम मिळवण्यासाठी लोक अनेकदा विविध प्रकारच्या देसी पेयांचा आधार घेतात. ही ड्रिंक्स उष्णतेपासून आराम तर देतातच, पण पोटासाठीही चांगली मानली जातात. अशाच एका जबरदस्त ड्रिंकचे नाव आहे mohabbat ka sharbat. Mohabbat ka sharbat हे जुन्या दिल्लीचे प्रसिद्ध समर ड्रिंक आहे, जे कलिंगड आणि गुलाबाच्या पाकळ्या वापरून तयार केले जाते. हे टेस्टी ड्रिंक घरी बनवायला तर खूप सोपे आहे. तर चला मग आपण याची रेसिपी पाहून घेऊयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutujaमध्ये तुमचं स्वागत आहे. हा सरबत बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी एका मोठ्या भांड्यामध्ये खूप सारा बर्फ घेतली आहे. बर्फाचे तुकडे घेतलेले आहेत. त्यामध्ये एक ग्लास भरेल असं थंड दूध घालतीये. एवढा बर्फ आणि एक ग्लास दूध मिळून साधारण 3-4 ग्लास तरी सरबत तयार होतो. यामध्ये रोज सिरप वापरणार असलो तरीही साखरेची गरज लागणार आहे. तर मी इथे 2 ते 3 चमचे साखर घालते. तुम्ही चवीप्रमाणे साखरेचे प्रमाण कमी जास्त ठेवू शकता. आणि त्यानंतर चांगली विरघळू दिलेली आहे आणि मग आता यामध्ये आपण रोज सिरप घालणार आहोत. तर हे रूह अफजा आहे, तुम्ही कुठल्याही कंपनीचं रोज सिरप घालू शकता. आणि त्यानंतर साधारण मी एक मोठी पळी असं रूह अफजा इथे वापरणार आहे. यामुळे सरबतला टेस्ट तर येतेच, पण शरीरालाही थंडावा मिळतो. सरबत एकदा टेस्ट करून बघा आणि आपल्या पसंतीने यामध्ये रूह अफजा ॲड करत जावा. शरीराला तसेच पोटाला जो थंडावा मिळतो तो सब्जा बीनीसुद्धा मिळतो. तर इथे मी काही सब्जा आहे तो पाण्यामध्ये अर्धा तास भिजत घातलेला होता, तो सुद्धा आपण या ड्रिंकमध्ये घालणार आहोत. आणि आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामधील बर्फ हळूहळू वितळत जातो आणि एकदम असं थंडगार पेय तयार होते. अजून आपल्याला यामध्ये शेवटी आपलं सगळ्यांचंच आवडतं फळ कलिंगड घालायचं आहे. तर कलिंगडाचे असे बारीक तुकडे करून घालायचे. हे रिफ्रेशिंग फ्रूट शरीराला हायड्रेट ठेवते, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. आणि या सीझनमध्ये तर आता बाजारात खूप सारे कलिंगड आलेले आहेत. हे जे रिफ्रेशिंग ड्रिंक आपण बनवतोय ना, ते इफ्तार पार्टीमध्ये सुद्धा पाहुण्यांना सर्व करण्यात येते. तर आपल्याला पाहिजे तेवढे आपण यामध्ये कलिंगडाचे काप घालूया. तर तुम्ही बाकीचे फ्रूट्ससुद्धा वापरू शकता. तुम्हाला जे फ्रूट्स आवडतात त्याचे बारीक काप करून घाला. सगळे एकत्रित मिक्स करून झाल्यानंतर आपलं हे स्पेशल mohabbat ka sharbat ready आहे. अगदी थंडगार आणि अगदी रिफ्रेशिंग आहे. शक्यतो हे ताजं ताजं करूनच प्यावं लागेल, कारण आपण यामध्ये दुधाचा वापर केलेला आहे. फक्त 1-2 दिवसासाठीच तुम्ही हे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. हे ड्रिंक अगदी पिण्यासारखं आहे. अजून ट्राय केलं नसेल तर नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंसोबत. Till then take care, bye.